शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते आहे, स्किल इंडियासाठी 8,800 कोटी रुपयांच्या निधीला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. पुढली मोठी बातमी निघते, नागपुरातील हजारो लाडक्या बहिणी नावडत्या, अर्ज झाले बाद, फेब्रुवारीपासून 1500 रुपये बंद. पुढली मोठी बातमी निघते, शेतीसाठी कामगार टंचाईचा प्रश्न कायम, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनसाठी 7,077 तर कापसाकरिता 10,579 रुपये हमीभावाची शिफारस, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, तुरीच्या दरात चढ उतार, शेतकऱ्यांचे नुकसान वाढले. पुढली मोठी बातमी निघते, एक विधान चर्चेला उधाण, पंकजा मुंडेंचा नाव अपक्ष, छगन भुजबळ संजय राऊतांचा पाठिंबा. पुढली मोठी बातमी निघते, सौर कृषी पंप योजनेसाठी आर्थिक मागणीस बळी पडू नये, कृषी विभागाचं आवाहन. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेमुळे शेतकरी अनुदानात विलंब, मूलभूत जबाबदाऱ्या पार पाडण्यात सरकार अपयशी. पुढली मोठी बातमी निघते, चिंता नसावी, राज्यातील धरणे 70% भरलेली, गतवर्षीच्या तुलनेत 20% जास्त साठा. पुढली मोठी बातमी निघते, सरकार बदलले की निर्णय कसे बदलतात, उच्च न्यायालयाने राज्य सरकारला फटकारले. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणीनंतर आता लखपती दिदी, फडणवीस सरकार राज्यात राबवणार नवी योजना. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीनची आवक वाढली, दरात 200 रुपयांची घसरण, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन खरेदी आणि भावांतरांसाठी किसान सभेचं उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त नमोचा 6वा हप्ता मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा होणार, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर 28 फेब्रुवारीला जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.